लोक आपल्या देशाचं यंत्र समजतात, देश चालवण्याचं जे आहे ते यंत्र समजतात. पण आत्ताच्या आपल्या तरुण पिढींनी, ज्यांचं शिक्षण आहे, त्यांनी जर संविधान वाचलं तर संविधान म्हणजे SC ST लोकांचं जीवन आहे आणि त्याच्यावरती जर आपण पाऊल ठेवून चाललो तर आपल्याला सर्व गोष्टी हळूहळू समजत चालतील. आणि इथं नांदगाव तालुक्यामध्ये जास्तीत जास्त संविधान याच्यावरती कोणी वाचन करत नाही किंवा त्याच्यामध्ये काय हे दिलेलं आहे, परिशिष्ट दिलेले आहे, ते वाचन करत नाही. त्यामुळे आपल्या समाजामध्ये SC ST OBCसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलेलं आहे, काय ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, ते आपल्याला जास्तीत जास्त समजत नाही. पण माझ्या मते माझं असं सगळ्यांना म्हणणं आहे का थोडं तरी आपण 15 मिनटासाठी तरी संविधान हे वाचलं पाहिजे, त्याच्यामध्ये दिलेले ते आर्टिकल आहे ते वाचले पाहिजे, जेणेकरून आपल्या आरक्षण म्हणजे हे आपल्याला SC ST OBC लोकांना जे दाबलेलं दडपलेलं आहे, आरक्षणापासून आपली प्रगती होऊन आणि आपण उच्च कुठंतरी एक समान नागरिक म्हणून जीवन जगू, असं त्याच्यामध्ये ॲडॅप्शन केलेलं आहे. तरी मी एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय भारत, जय संविधान.